साठी मी नवीन चॅनल घेऊन आलेली आहे, समृद्धी लेडीज टेलर. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग केलेली आहे माझ्याकडे, ते तुम्हाला अवेलेबल भेटतील, त्याच्यासाठी मी हा एक व्हिडिओ काढते. सगळ्या मैत्रिणी आहेत आपल्या, त्या सगळ्या आजकाल क्लास करतात, शिलाई क्लास करतात आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज कुणाला बसतात, कुणाला व्यवस्थित बसत नाही, कुणाला फिट होतात, कुणाला लूज होतात, कुणाचे फुगे येतात आर्मोलचे इथे, कटोरी व्यवस्थित बसत नाही, त्याच्यासाठी हे पेपर कटिंग आहे माझ्याकडे. तर तुम्हाला मी आता ह्याच्यामध्ये पेपर कटिंग दाखवणार आहे की किती प्रकारचे एका पेपरमध्ये एका मापाचे चार पाच प्रकार आहेत, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हा चाळीस नंबरचा माप आहे, हे तुम्हाला मी बॅक साईड आहे आणि हा बॅक साईडचा गळा आहे, इथे टक्स आहे आणि ही दीड इंचाची मार्जिन आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दोन इंचाची ठेवू शकता, जेवढी तुम्हाला मार्जिन हवी तेवढी. आणि हा बॅक साईडचा गळा आहे, जसं कुणाला गळा छोटा हवा आहे तर तुम्ही इथे घेऊ शकता असं, किंवा मोठा हवा आहे, मी नॉर्मली हा ठेवलेला आहे याच्यामध्ये. हा झाला बॅक साईडचा. हे आहे चाळीसचंच माप आहे, पण ह्याच्यामध्ये फोर टक्स आहे. ह्याच्यामध्ये चार टक्सचे जे असतात, जे नॉर्मल सगळेजण घालतात, हे त्याचं माप आहे. तुम्हाला काही ह्याच्यामध्ये करायचं नाही, फक्त ह्याचा पुढचा गळा किती आहे तो बघायचा आहे. आर्मॉल तुम्हाला काही काहीच करायची गरज नाही. इथे फक्त तुम्हाला किती मार्जिन ठेवायची आहे, ही आपली शिलाई असणार आहे, ही वाली फिटिंगची शिलाई असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला किती मार्जिन वाढवायची तेवढीच तुम्हाला फक्त इथे वाढवायची, किंवा एवढी जरी ठेवली तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हा झाला साधा ब्लाऊज, फोर टक ब्लाऊज. आता ही कटोरी आहे, कटोरीला पण तुम्हाला काही करायची गरज नाही, पूर्ण मी सेप पूर्ण दिलेला आहे. तुम्हाला जसं तसा ठेवून तुम्हाला फक्त ह्याच्यावरती कटिंग करून ब्लाऊज शिवायचा आहे, तुम्हाला काही करायची गरज नाही. तुम्हाला इथे टक्सची मार्जिनसुद्धा दिलेली आहे, इथे दीड दीड इंचाचं आपली मार्जिन असते टक्ससाठी, आणि हे अडीच इंचाची, आणि इथे दीड, इथे दीड. हे झाला कटोरीचा. आता शोल्डरचा, हे बघा हे शोल्डरचे, आपण चाळीसचाच आहे. हे जसे तसं तुम्हाला ठेवायचे आहे. इथे पण तुम्हाला मार्जिन दाखवलेली आहे, तुम्हाला हवी असेल तर दोन इंचाची करा, एक इंचाची करा किंवा दीड इंचाची करा. हे तुम्हाला पूर्णपणे दिलेलं आहे, तुम्हाला काहीही करायची गरज नाही ह्याच्यामध्ये. आता आहे टू पीसचा, टू पीसची पण तुमच्याकडे हे बघा, ही वरची टू पीसचं कटोरी आहे आणि ही खालची साईड. हे बघा, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही कटिंग करायची गरज नाही, जसंचा तसा तुम्ही ठेवायचा आहे ह्याला आणि कटिंग करायची आहे. इथे पण तुम्हाला मी टक्ससाठी मार्जिन करून दिलेली आहे. तिथे कटोरीमध्ये आपले दीड इंचाची असते, इथे एक एक इंचाची असते आणि इथे तीन इंचाची असते. तर ही तुम्हाला मार्जिन करून दिलेली आहे. ही झाली टू पीस कटोरी. आता ही टू पीस कटोरी आहे, ह्यालाच तुम्हाला हा शोल्डर जॉईन करायचा आहे, कारण की हा चाळीसचा माप आहे आणि हे पण चाळीसचं माप आहे. फक्त तुम्हाला हे ह्याच्यामध्येच अटॅच करायचं आहे, फक्त कटोरीचेच बदलणार आहे. सा ही कटोरी आणि हा टू पीस कटोरी. आता नवीन चाललेला आहे प्रिन्सेस कटोरी. प्रिन्सेस कटोरी भ बरेच जण शिवतात, कपवाले आहेत, बिना कपवाले आहेत. हे आहे प्रिन्सेस कटोरीचं. फक्त तुम्हाला.